नमस्कार मित्रांनो, सकाळी ह्यांनी खाल्ली आहे चिकनची भाजी, माझ्याकडून करून घेतली आहे ती भाजी खाल्ली. ताईसाठी मासं कुरकुरीत तळून दिलं, ती ताईसाठी केलं तर म्हणलं माझी मी, तुझी तू भाजी बनव म्हणलं मला मस्तपैकी त्या सरसोच्या तेलात म्हणून बनवली होती बघा भाजी आज, एकदम मस्त झालती आणि भारी झालती असं त्यांनी सांगितलं मला. कारण आज माझा आहे उपास रविवार, त्यासाठी बघा लागली मी आपली मामीकडे गेल्यावर घेतली आणली होती मी आंबाड्याची भाजी. आणि मामीनं स्वतःच्या रानातल्या शेवग्याची शेंग दिलती बघा, मग ती शेवग्याची शेंग आणि मी एकटीच खाणार आहे, त्यामुळं मला पाहिजे तेवढेच मी एक शेंगा घेतल्या त्या बरं का. मस्तपैकी असा मी पण स्वयंपाक करणार आहे, चपाती, शेवग्याची शेंग, आंबाड्याची भाजी. आंबाड्याची भाजी तर एवढी मस्त लागते ना, सांगून उपयोग नाही, कारण खाऊन पण मला बराचसा वेळ गेला आहे त्याच्यावर. कारण मामा होतं त्यावेळेस मामा आणायचं, आवर्जून आणायचं, मामाला पण आवडायची ती भाजी. भाजून घ्यायची, मिरचीचा ठेचा, लसूण घालून एकदम भारी मस्तपैकी होती बरं का. त्यामुळं मी करणार आहे बघा ही आपली आंबाड्याची भाजी, कशी हिरवी मस्त टवटवीत आहे बघा मामीच्या रानातली. मामी हिचं काय रोप बी असते तर का मामीला म्हणलं होतं आणायचं, लक्षात नाही येताना, कारण तुमचं दाजी कसं आहे तर कुठं पण जावा, जाताना शांत असते तर पण येताना एवढी गडबड करते तर काय घेऊन यावं काय नाही काय सुद्धा समजत नाही. मग त्याच्यासाठी माझं राहून गेलं, पण पुढल्या वर्षी गेल्या म्हणजे पुढल्या वारीनं गेल्यावर मी नक्की आणेन. एवढं भारी वाटतं ना काय नाही, पण असं भाज्या वगैरे खाल्ल्याला चांगल्याच असते त्या, आणि ती आपल्या रानात पण असावं ते असं मला पण वाटतं, त्यामुळं मी आणणार आहे. कारण स्वतःचं रान असल्यावर माणसाला काय पण करता येतं. चार वांग्याची झाडं म्हणा, मिरचीची रोपं म्हणा, पालकाची, मेथीची भाजी एवढं भारी येतं. पावसाळ्यात दिवस येतं, कोथिंबीर ती एवढी भारी येते हिरवीगार अशी. माझं आणि ह्यांचं प्लॅनिंग होतं, म्हणलं होतं लसूण लावावा, पण लसूण कधी पण लावून चालत नाही. कधी असतंय ही लक्ष्मीचं दोरं घेतल्यावरच काय तर असं लसूण करते ते, असं मला माहीत आहे बरं का, पण थोडं थोडं माहीत आहे, एवढं मला त्यातलं माहीत नाही. मग कोण ज्यांना माहीत आहे त्यांना विचारून आपलं करावं. परत महालक्ष्म्या, खरंच महालक्ष्मी असल्यावर ना भारीच वातावरण असतं. त्यात आत्या मामा गेल्यामुळं आमच्या तर घरात काय महालक्ष्म्या नाही त्या बरं का. ह्या वर्षी आणायचं पण मला पण नाही त्या, कारण आमच्या आईवडिलांना द्यायच्या नाही त्या म्हणून मला काय दिल्या नव्हत्या. पण आत्याच्या असल्यामुळं आणि एकत्र कुटुंब आहे त्यामुळं आत्याच्या काय आणि माझ्या काय, त्यामुळं आम्ही पूजा ती गौरीची करायचो, एवढं भारी बरं का. पण आत्या मामा गेल्यामुळं आम्हाला ते आहे ते विसर्जन करून आता ह्या वर्षी नुसता गणपती आणणार आहे बघा आम्ही. आमचं काय अजून नियोजन नाही तसं गौरी आणायचं, पण ती कुणी तर मग लक्ष्मी अशी द्यायचीच असते, त्यामुळं फक्त आम्ही गणपती आणून साजरं करणार आहे.
एवढी मस्त बघा कसं आहे, गणपती जवळ आले तर जशी जशी तारीख जवळ येईल तसं भारी वाटायला लागले. कारण गणपती खरंच लय महत्त्व आहे आपल्या जीवनात गणपती बाप्पाचं. मंडळ ती चालू झाली, वर्गण्या मागायला येते ती, एवढं भारी वाटतं ना. कुणाचं प्लॅनिंग कसं काय, डेकोरेशनचं सामान ते आणायचं. सहजच माझ्या मनात विचार आलता, मी पण गणपती करणार आहे, त्याच्यासाठी छत, ती डेकोरेशन, ती लाईटीच्या माळा, ती भारी वाटतं हो. मी करणार आहे, होता होईल तेवढं माझ्यानं ती करणारच आहे बरं का. पण एक भाग म्हणून सांगितलं, कारण गणपती जवळ यायला लागले तर आनंद म्हणावा असा लईच भारी वाटतं या. आणि आता म्हणलं चला एक एक करूच तर टायमिंग लागते म्हणून म्हणलं अगोदर भाजी करावं म्हणलं शेवग्या शेंगाची, नंतर परत आंबाड्याचं करून घ्यावं होते. ह्यांनी गेले तर बाहेर, म्हणजे बाहेर म्हणून काय असं काय ह्याच्यासाठी नाही तर गेलं, दळण्यासाठी, म्हणजे दळायला दळून आणायसाठी गेले तर त्यांना चपाती नाही खावटत, त्यामुळं ती मकाची भाकर खायची म्हणून मका घेऊन गेले. तर गणपती यायचा ती आनंद एकीकडं, आणि मला टेन्शन आलं होतं बघा कसं आहे, लोक कसं झालं माहिती आहे, दुसऱ्याला लेक्चर देते ती, पण स्वतः काय करते हो, तीच असते ती. ती दुसऱ्यांनी केलेलं त्यांना पटत नाही, तर त्यांचं त्यांनी करते ती, ते कोणाला पटतं या. ती दुसऱ्याला सतत जे नावं ठेवते ती आपल्याकडं पण बघत जावं ना थोडं, आपल्या पण अंतर्करणात झाकून बघा आपण पण काय करतोय काय नाही. दुसऱ्याला जर दोष देत बसला तर, आणि तसं काय म्हणजे मला पण काय वाटतं माहिती आहे का, खरंच निंदकाचे घर असावे शेजारी, त्याशिवाय पण काय असं आहे माहिती आहे का, आपण पण पुढं निघत नाही. आणि त्यात कसं आहे, भारतीय संस्कृती आपली आहेच, कोण पुढं चाललं की महागं वाढायचं, पण ती पण असू द्या बरं का, पण लोकांना वाईट काय बोलायचं आहे, छोट्या छोट्या गोष्टी शेअर करायच्या, असलं काय एवढं काय, आम्ही काय वेगळं काय करत नाही ना. मला तर खरंच संताप येऊन जातो एका दिवशी तर, की आपल्याबद्दल पण कोणतर वाईट बोलतंय, बोलू द्या, मी पण म्हणते बोलू द्या, बोलल्याशिवाय पण काय माणसाला कळत नाही माणूस कसा आहे कसा नाही. आणि कसं आहे माहिती आहे का, एखादा आपल्या संग कसं वागतंय हे बोलून दाखवण्यापेक्षा गप बसणं कितपत चांगलं आहे. बोलून वाईट होण्यापेक्षा त्यापेक्षा सांगायचं नाही, आपल्या आपल्या मनातच ठेवायचं, काय गरजच नाही. कारण तसं म्हणजे जी आपल्या हिथं खरंच आपल्याला वेदना झाल्या त्यांना आपण त्याच्या पुढं आपलं म्हणजे मनातलं दुःख सांगावं अशी माणसं उरलीच नाही ती, खरंच उरली नाही ती. कारण माणसं एवढी बदलली ती ना, म्हणजे कसं आहे, स्वार्थ स्वार्थ खरंच स्वार्थी आहे ती माणसं. मला कोण म्हणतंय मला त्याच्यावर फरक पडत नाही, कारण स्वार्थी माणसं ती स्वार्थी, स्वार्थ कुणाला सुटला नाही, प्रत्येक माणूस स्वार्थी आहे. मला पण कळतं कोण स्वार्थी आहे, त्यामुळं तुम्ही तर बोलायच्यात जाऊ नका, कारण मला माहीत आहे कोण किती आणि कितपत आहे, सगळं माहीत असतं. पण वेळेची पण गरज आहे, वेळ आल्या म्हणून दाखवतो बोलून.
आता काय म्हणावं असं मला कोणाबद्दल कोणाला वाईट पण म्हणायचं नाही मला, पण आपण काय करतोय हे आपल्याला पण कळलं पाहिजे. बाहेर पण बरंच वारं सुटलंय बघा. आता कसं आहे, लाईटीचं काय खरं नसतं अशामध्ये, मग त्यामुळं आपलं लवकर होता होईल तेवढं. आता आहे लाईट बरं का, पण होता होईल तेवढं लवकर करून घेतलं म्हणजे आपल्याला पण आहेच की हो, एक एक करूस टायमिंग जातं. त्यामुळं करून आपलं निवांत राहिलेलं बरं. तरी 5:30 वाजत आले त्यात, 6 नंतर परत ना घरचं काय थोडंफार काय लोटून असेल, भांडी असतील ते केलं म्हणजे आपलं बाकीचं करता येते. त्यात पावसाचं कसं झालंय बघा, ह्या 2 दिवसातलं जरा बरीचशी उघडीक दिली आहे, पण आज नेमकं वारं सुटलंय आणि निसर्ग आहे, पाऊस तर येणारच. गणपतीत यायचं म्हणलं की पाऊस असतोच, ह्या टायमिंगला पाऊस पडतो, त्यामुळं आपल्याला काय.